आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर अर्बन बँकेतील 250 कोटी रुपयांच्या घोटाळ्यातील मोठा कर्जदार आणि आरोपी असलेल्या संगमनेरमधील अमृतवाहिनी बँकेचे माजी अध्यक्ष आणि उद्योजक अमित वल्लभराय पंडित यांना शनिवारी दुपारी संगमनेर पोलिसांनी अटक केली. नगर अर्बन बँकेतील सर्वात मोठ्या घोटाळ्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करतीये. काही आरोपी अटकेत आहेत. आता अमित पंडित यांना देखील अटक केल्यामुळे त्यांच्या चौकशीत काय निष्पन्न होतं याकडे लक्ष लागलंय. अर्बन बँकेनं पंडित यांना काही कोटीहून अधिक रुपयांचं कर्ज दिल्याचा आणि अशा कर्जबुडव्या कर्जदारांमुळे बँक डबघाईला आल्याचा बँक बचाव कृती समितीचा आरोप आहे. दुसऱ्या एका बँकेचं देखील 9 कोटी रुपयांचं कर्ज पंडित यांनी थकवलं आहे. तरी देखील नगर अर्बन बँकेनं त्यांना कर्ज दिलं होतं आणि या कर्जाची मोठी थकबाकी झाली. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस गेली अनेक दिवसांपासून पंडित यांच्या मागावर होते. स्थानिक पोलिसांची देखील त्यांच्यावर पाळत होते. मात्र पंडित यांचे राजकीय संबंध पाहता तसेच पोलीस ठाण्यातील महत्त्वाची माहिती कारवाईपूर्वीच लीक होत असल्यामुळं स्थानिक पोलीस पंडित यांना अटक करतील का याविषयी साशंकता व्यक्त केली जात होती. मात्र आज दुपारी शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांनी पंडित यांच्या घराची झाडाझडती घेत घरातील वरच्या मजल्यावर दडून बसलेल्या पंडित यांना अटक केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.